ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रामभाऊ बंडगर यांच्या हस्ते श्रीशांत दुधाळे याचा सत्कार. अर्जुनवाड तालुका शिरोळे येथील दत्ताजीराव कदम हायस्कूलमधील इयत्ता पाचवीमध्ये शिकत असलेला श्रीशांत दुधाळे याची नवोदय विद्यालय कागल या ठिकाणी पुढील शिक्षणासाठी निवड झाल्यामुळे त्याचा उदगाव येथील रामभाऊ बंडगर यांनी सत्कार केला व पुढील शिक्षणासाठी आर्थिक मदतही केली. त्याबद्दल समस्त धनगर समाजाच्या वतीनं बंडगर परिवाराचे आभार मानण्यात आले.
यावेळी रामभाऊ बंडगर, रावसाहेब सिद्ध, वैशाली बंडगर, डॉक्टर ऋषिकेश बंडगर, अमोल पुजारी, चंद्रकांत कोरे, गजानन करे, तानाजी भानुसे, सुखदेव डोंगरे, विजय यादव, संभाजी डोंगरे, मायाप्पा डोंगरे, ओंकार डोंगरे, विश्वजित करे, धनाजी डोंगरे, लक्ष्मण दुधाळे, गौरव पुजारी, अर्जुनवाड उदगावमधील धनगर समाजातील महिला, पुरुष, समाज बांधव, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.